sant dnyaneshwaranchi muktai या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलाय. आत्ता माझ्यासोबत मृणालताई आहे. खरं तर त्यांचा ना एक व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी बघितला, जेव्हा सगळ्यांचे चेहरे रिव्हील झाले होते त्या कार्यक्रमातला एक व्हिडिओ मी बघितला. तुम्ही तुमच्या ज्यांनी तुमचा सत्कार केला त्यांच्या तुम्ही पाया पडलात. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तुम्ही पाहिला ताई तो व्हिडिओ?
हो का? संत परंपरेमध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये समोरच्या माणसामध्ये पण देव आहे, प्रत्येक माणसात देवाचा अंश आहे हे गृहीत धरलेलं असतं. त्यामुळे सगळे एकमेकांना वाकून नमस्कार करतात.
अगदीच. आणि तो तुमचा व्हिडिओ ना खूप व्हायरल झाला आहे आणि इतकं कौतुक होतंय. पण ताई, कशा आहात तुम्ही?
बरी आहे, छान आहे, मस्त आहे, खूप छान वाटला.
ट्रेलर कसा वाटला?
आणि ना माझे आजोबा गोनी दांडेकर यांच्या लेखणीतून उतरलेली कादंबरी आहे मोगरा फुलला, जी संत ज्ञानेश्वर माऊली आणि ही चारी भावंडं आणि त्यांचं कुटुंब, आई वडील यांच्या जीवनावर आधारित आहे. ती लहानाची मोठी झाली मी ती ऐकत कादंबरी आणि त्यातले प्रसंग पडद्यावर चित्रित होत आहेत आणि ते दिसत आहेत हे बघून विलक्षण अनुभव होता माझ्यासाठी तो.
पण याआधी म्हणजे दिग्पाल दादाच्या चित्रपटामध्ये ऐतिहासिक भूमिकांमध्ये जिजाऊंच्या भूमिकेमध्ये प्रेक्षकांनी तुम्हाला बघितलंय. आता काहीतरी वेगळं आपल्यासाठी घेऊन येतोय दिग्पाल. काय पहिला विचार होता ताई?
पहिला विचार होता की किती भाग्यवान आहे मी की एका अशा राजाच्या आईची भूमिका मी केली. अनेकदा जिजाऊ आईसाहेबांची भूमिका करण्याचं भाग्य लाभलं आणि त्यानंतर या अलौकिक अशा चार भावंडांची आई, अतिशय वेगळी भूमिका, जिनी अपरंपार सहन केलं आहे आणि त्या काळापुढे काही करू शकत नाही अशी परिस्थिती होती तिची. आणि स्वतःचं जीवन संपवलं आहे तिने लहान चार मुलांना, चार लेकरांना सोडून. खूपच विलक्षण आहे हे सगळं.
आणि आता ट्रेलरमध्ये एक छोटासा सीन बघितला, म्हणजे अगदी छोटी झलक होती की त्या काट्यांवरनं चालतायत आणि ते बघून म्हणजे एक सेकंदात डोळ्यातनं पाणी आलं. तो सीन तुम्ही शूट केलाय, त्याआधी तुम्ही तो ऐकला असेल अनेकदा. तर एक तर मला सांगा तो सीन कसा शूट झाला आणि तेव्हा तुमच्या मनात काय चाललं?
आत्ता ना आम्ही आळंदीला गेलो होतो आणि ज्या वृक्षाला माऊलींच्या आईनी म्हणजे रुक्मिणी नी एक लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तो वृक्ष अजूनही तिथे आहे, त्याचंही आपण दर्शन घेतो. आणि हे सगळं इथे घडलंय हे बघून इतकं रोमांचित व्हायला झालं आम्हाला सगळ्यांना. त्या काळात ज्या रूढी परंपरा होत्या त्या परंपरांना आव्हान देण्याचं काही सामर्थ्य फार कमी लोकांमध्ये होतं. या आईवडिलांनी हीच आपली नियती आहे असं म्हणून त्याचा स्वीकार केला. मात्र त्यातून जे निर्माण झालं ती ही चार भावंडं अलौकिक, त्यांनी उभ्या महाराष्ट्राला बदलून टाकलं. विठ्ठलाच्या चरणी या आईवडिलांनी त्यांना समर्पित केलं चारी मुलांना. आणि अशी चार मुलं या वयातली सोडून जाणं हे किती भयंकर आहे.
म्हणजे लहानपणापासून ते ऐकताना वाटायचंच की अरे बापरे, अंगावर काटा यायचा, पण ते साकार करताना असं वाटलं की हे शक्य नाही आहे. हे खरोखरच त्यांच्यातही देवत्व कुठेतरी असलं पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही.
पण याआधी दिग्पाल दादाचे चित्रपट आपण बघितले, त्याच्यातनं एक वेगळं पाऊल, एक नवीन पाऊल हे आहे. आज म्हणाले की जरा कौतुक करा तुमच्या दिग्दर्शकांचं, तर ते कसं असेल, कशा पद्धतीने ही सगळी जबाबदारी त्याने पेलली?
दिग्पाल हा एक खूप वेगळा मुलगा आहे आणि त्याच्यावर भाषेचे, साहित्याचे, आपल्या संस्कृतीचे फार चांगले संस्कार त्यांनी करून घेतलेले आहेत आणि इतकं वाचन आहे त्याचं, संत साहित्याचा अभ्यास आहे. त्यांनी केलेलं काम जर बघितलं तर म्हणजे अवाक व्हायला होतं. लहान भावासारखा आहे माझ्या तो, पण कितीतरी गोष्टी त्यांनी मला सरपास केलेला आहे. त्यामुळे मला फार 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 कौतुक आहे त्याचं. आणि या विषयावर त्याला काहीतरी करावंसं वाटलं आणि आजकालच्या परिस्थितीत कोणताही नवीन विषय हाताळायचा म्हटलं की खूप धोके पत्करून ते करावं लागतं. पण तुम्ही सगळे आम्हाला साथ देत आहात, कारण आमचं इप्सित केवळ आपल्या महाराष्ट्रातली संत परंपरा ही लोकांपर्यंत पोहोचवणं ही आहे. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास हा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आणि तळमळीने पोहोचवणं, मनापासून पोहोचवणं, हे एवढंच काम आमची संपूर्ण टीम करते आणि दिग्पाल आमचा नायक आहे, त्यामुळे त्याला आमची कायमच साथ राहील.
खरंच कौतुकास्पद आहे हे पाऊल, कारण आहे ना काहीतरी वेगळं बघायला नेहमीच आपल्याला पडद्यावर आवडत असतं आणि हे एक वेगळं आहे असं आपण म्हणूया. तयार झाला चित्रपट 18 तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. काय सगळ्यांना या निमित्तानं सांगाल थिएटरपर्यंत यायचं, कारण खूप खूपच सुंदर ट्रेलर आहे, खूपच सुंदर विषय.
आपण वर्षानुवर्ष वारी बघतो. आपल्यापैकी काहींनी वारीचा अनुभवसुद्धा घेतलेला आहे. आपल्याला कुतूहल आहे की महाराष्ट्रातली ही परंपरा नेमकी काय आहे, ती कशी सुरू झाली, कोणी सुरू केली, ज्ञानेश्वर माऊलींचं कुटुंब काय होतं, मुक्ताई कोण होती आणि या संपूर्ण कुटुंबानी, या चारी भावंडांनी आपल्यावर किती उपकार करून ठेवलेले आहेत आणि आपल्याला काय मार्ग दाखवलेला आहे, हे बघण्यासाठी 18 एप्रिलपासून आमचा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा रिलीज होतोय. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये तो येणार आहे, अवश्य बघा. रामकृष्ण हरी.
Thank you so much ताई आणि ऑल the best. भेटत राहा, गप्पा मारत.
नक्कीच.